नमस्कार, तुमचे खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aaichya Rajyat. या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, म्हणजे माझे जे पण नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात तुमच्या फोनवर त्याचं नोटिफिकेशन प्रथम येईल. जास्त काही खर्च न करता कमीत कमी साहित्यात आणि अगदी घरातल्या साहित्यापासून बनवलेल्या या सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर बघता येतील. आणि आता चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आजची रेसिपी आपली अगदी हेल्थी हेल्दी आणि खूप प्रोटीन अशी आहे, प्रोटीननी भरपूर भरलेली आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे हेल्दी प्रोटीनयुक्त असा Dosa. या Dosa करण्यासाठी मी हे हरभरे भिजवून घेतलेले आहेत. हे साधारणतः चार ते पाच तास हरभरे भिजवले. त्यासाठी अर्धी वाटी रवा लागणार आहे आपल्याला, पनीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, चिली फ्लेक्स, पिझ्झा सॉस आणि चाट मसाला. इतके साहित्य वापरून आपण ही रेसिपी करणार आहोत. भरपूर अशी सुंदर आणि मुलांना आवडेल अशी. त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे भिजवलेले हरभरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि याच्यासाठी रवा हे मी दोन बॅचमध्ये वाटून घेते. चवीपुरतं मीठ आणि आता पाणी घालून हे मी बॅटर वाटून घेते. इथे आपण थोडंसं पाणी घालूया, बॅटर बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपलं छान असं फाईन बॅटर वाटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, इतकं बारीक असं छान आपल्याला वाटायचं आहे. आता तुम्हाला हे जर बॅटर पाच मिनटं ठेवायचं असेल किंवा नंतर करायचं असेल तरी तुम्ही हे बॅटर ठेवू शकता आणि लगेच करायचं असेल तरी लगेच आपण आता करू शकतो. आता मी हे लगेच करायला घेते. इथं आपण आता काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण जसं dosa batter बनवतो त्याप्रमाणे याचं हे असं मिश्रण करून घ्यायचं आहे. इथपर्यंत जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपण हे करून घ्यायचं. हवं असेल तर थोडं पाणी घाला आणि जर पाणी वाटताना जरा जास्त झालं असेल तर पाणी नाही घातलं तरी चालतं. आता आपण Dosa बनवायला घेऊया. इथे आता पॅन ठेवला आहे गरम करायला आणि छान कडकडीत तापून घेतलं आहे, पण त्याचं तापमान आपल्याला थोडं कमी करायचं आहे म्हणून पाणी शिंपडते आणि थोडासा असा पुसून घेते. आणि आता आपण याच्यामध्ये हे बॅटर घालूया. आपल्याला मुलांना डब्याला द्यायचे आहेत म्हणून मी छोटं छोटं पॅन ठेवले आणि छोटं थोडंसं बॅटर घेते आणि असं हलगत पसरायचं आहे, एकदम हळूवार पसरायचं आहे. आणि आता हे थोडंसं सुकलं की याच्या बाजूने आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे. तुम्ही तेल सोडलं तरी चालेल. आणि आता हे बॅटर सुकत आलं की आपण त्याच्यावर हे काय करणार आहे, थोडासा असा पिझ्झा सॉस लावायचा आहे. तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही साधा वापरला तरी चालेल. त्याच्यावर हे किसलेलं पनीर पनीर टाकलं तर मुलांना जरा जास्तच आवडतं. थोडासा चाट मसाला, थोडा भुरभुरायचा आहे. आवडीप्रमाणे चिली फ्लेक्स किंवा थोडंसं लाल तिखट काही पण वापरू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर. याच्यावर तुम्ही किसलेलं गाजर किंवा तुमच्याकडे जर फ्रोझन हे असतील मक्याचे दाणे तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. आणि आता छान हे आपल्याला होऊ द्यायचं आहे. हे बघा लगेच निघायला लागले, पण आपल्याला अजून दोन मिनटं याची वाट बघावी लागेल. छान असं कुरकुरीत किंवा मऊ जरी ठेवला तुम्ही, हा काही रव्याचा डोसा तांदळाचा डोसा नाही, एकदम कुरकुरीत व्हायला आपण हे हरभरे आणि रवा असं मिश्रण घेतलं, त्यामुळं अपेक्षा नाही करायची की हा अगदी कुरकुरीत होईल. तो अगदी मुलांना खाता पण येईल, अगदी घशाला टोचणार पण नाही, अशा ह्याच्यामध्येच आपण हा डोसा करतो. दोन मिनटं झालीत आपली, डोसा छान असा खालून एकदम कुरकुरीत झाला आहे. फोल्ड करायचा आणि आपण हा डोसा काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला एकदम हेल्दी आणि प्रोटीनचा डोसा तयार आहे. अजून एक आपण घालूया. साजूक तूप हे मुलांसाठी खूप छान आहे म्हणून मी साजूक तुपाचा वापर केला आहे. डोसा पुन्हा वरनं थोडासा सुकत आला की आपण याच्यावर पिझ्झा सॉस लावतोय. हेल्दी आणि प्रोटीन डोसा आहे म्हणून छान पनीर, चाट मसाला, थोडीशी चिली फ्लेक्स झाला आहे. बघू शकता तुम्ही किती छान टेम्पटिंग असा दिसतोय. बघूनच मुलांना असा खावासा वाटेल. मस्तपैकी कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार आहे. अशा पद्धतीने आपले हेल्दी आणि प्रोटीनवाले डोसे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही नवीन आणि इनोव्हेटिव्ह अशी रेसिपी? अगदी हेल्दी, प्रोटीन आणि सगळ्यांना आवडणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आणि झटपट बनणारी अशी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye.